भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतीची सरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये सरपंच पदासाठी सौ रुपाली जितेंद्र मानेरकर यांचा एकच नामनिर्देशन अर्ज आल्याने त्यांची आदासी अधिकारी यांनी सरपंच पदावर बिनविरोध निवड जाहीर केली. सरपंच पदावर बिनविरोध निवड होता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छुकांनी गर्दी केली होती. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहून नवनिर्वाचित सरपंच सौ रुपाली जितेंद्र मानेरकर यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. विशेष म्हणजे गेली 10 वर्षापासून जितेंद्र मानेरकर समाजसेवक हे या सरपंच पदासाठी प्रयत्नशील होते. त्यांच्या धर्मपत्नी सौ रुपाली जितेंद्र मानेरकर यांची यावेळेस त्यांची वर्णी लागली, त्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावण्याचा झाला होता. विशेष म्हणजे ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांचे खंदे समर्थक म्हणून जितू मानेरकर यांची ओळख आहे आणि त्या माध्यमातून त्यांची ही निवड झाली. त्याचा जल्लोष संपूर्ण मानेरकर कुटुंबियांच्या वतीने व संपूर्ण एलकुंदे ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला. संपूर्ण भिवंडी तालुक्यातून विविध मान्यवरांनी उपस्थित राहून नवनिर्वाचित सरपंच रुपाली जितेंद्र मानेरकर यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
आमच्या घरच्या सदस्या म्हणजेच माझी आंटी रुपाली जितेंद्र मानेरकर या सोनाले ग्रामपंचायतवर सरपंच म्हणून आजच्या दिवशी विराजमान होत आहेत. मी आमच्या सर्व कुटुंबाकडनं आणि सर्व DY फाउंडेशनच्या टीमकडनं आणि त्याचबरोबर काँग्रेस परिवारातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. एक आदर्श सरपंच कसा असावा याचा उदाहरण त्यांनी लोकांपुढे ठेवला पाहिजे, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस हा अत्यंत चांगला आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा त्यांना पावले असं मी समजून आजचा हा दिवस खूप त्यांच्या आजची ही जी येणारी वाटचाल आहे, पुढील वाटचाली यासाठी मी शुभेच्छा देतो.
पहिल्यांदा करिश्मा वाकडे या वहिनींचा मी धन्यवाद देतो. त्यांनी ज्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे जे आमच्या ग्रामपंचायत रुपेदा म्हात्रे यांनी जे ठरवल्याप्रमाणे नेहमी प्रत्येक सदस्य सरपंच ज्या पद्धतीने चालतात त्या पद्धतीने सर्वांनी मान सन्मानाने स्वतः राजीनामा देतात, त्यांचं धन्यवाद दिलं. आणि आता रुपालीताई मानेरकर हे सरपंच बसत आहेत, मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे या ग्रामपंचायतमध्ये विकास कामं होतात ती ताईंनी अशीच कामं करावी ही आमची अपेक्षा आहे आणि 100% त्या काम करतील आणि या गावाला न्याय द्यायचं काम करतील, ही शुभेच्छा.
मी सर्वप्रथम माझ्या गावातील सर्व मतदारांचे धन्यवाद करते. त्यांनी 2 वेळा मला निवडून आणलं आणि आमचे दादा आमदार साहेब आणि आमचे आधारस्तंभ चोरगे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने, तानाजी भाऊ यांची कृपा, यांचा सपोर्ट आणि ग्रामपंचायत कमिटी यांच्या सहकार्याने आज मी या ठिकाणी विराजमान झालेले आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आजच्या दिवसाची गेली मी 10 वर्षे वाट बघली आणि तो दिवस आज माझा सोन्याचा उगवलेला आहे आणि जे दिलेली संधी मला तिचं नक्कीच मी सोनं करेन आणि लोकांची कामं करून तो विश्वास सर्वांचा पूर्ण करून देईन. पूर्ण ग्रामपंचायत आणि आमचे रुपेशदादा झाले आणि आमचे मोठे बंधू दयानंददादा चोरगे यांच्या सर्व नेतृत्वाखाली झालेला आहे. ग्रामस्थांचे आभार मानायला बघायला गेलो तर गेली 10 वर्ष झाली मला त्यांनी निवडून दिलं. त्यांची पण सर्वांची अपेक्षा होती का एकदा तरी आपल्या गावात तुला सरपंच मिळावा, ही त्यांची अपेक्षा आज मी पूर्ण केलेली आहे.
आज माझी बहीण सोनाला गावची सरपंचपदी विराजमान झालेली आहे. तिचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला तर वाटते त्यांची दुसरी टर्म असेल ही. पहिल्या टर्मला त्यांची चान्स हुकली जरा, पण त्यांनी मेहनत केली आणि गावचा विकास केला. विकास पूर्णपणे आता तुम्ही रस्त्यांची कामं झालेली आहेत, जी राहिलेली कामं असतील ती मला वाटतं 2-3 महिन्यामध्ये या पूर्ण होतील. आणि माझे मित्र जितू मानेरकर हे बरेच वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. दयानंद चोरगेचे खंदे समर्थक आणि लहान भाऊ अशी त्यांची एक ओळख आहे. या ओळखीने त्यांनी आज या सोनाला ग्रामपंचायतवर सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. त्यांना मी या सरपंच पदाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भिवंडी तालुक्यात काँग्रेसचा पहिला सरपंच, मी तालुका अध्यक्ष आज 2 महिने झाले. आज माझी बहीण लक्ष्मीच्या रूपात आज या गावची सरपंचपदी विराजमान झाली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आता निधीच्या संदर्भात त्यांना काही नवखे नाहीत ते, त्यांनी 10 वर्ष ग्रामपंचायतवर काढल्यात. कुठून निधी कशी आणायची ते त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहेत. आणि दयानंद चोरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली 100% सोनाला गावचा विकास होईल याची खात्री बाळगतो.
DJ Asif SK K K K.